एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं लग्न एका सुंदर तरुणीबरोबर झालेलं होतं. आता मागच्या बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच वर्षापासून त्याचं लग्न होत नव्हतं, म्हणून तो मोठ्या प्रमाणात आनंदी होता आणि त्याचं लग्न अगदी थाटामाटात समारंभात पार पडलं. आता लग्न पार पडल्यानंतर नवी नवी नवरी त्यानं घरी आणली आणि नवरीला घेऊन तो एक दिवस फिरायला सुद्धा गेला. आता फिरायला एका ठिकाणी एका गार्डनमध्ये गेला आणि ती जी नवी नवरी आहे तिला काहीतरी खाऊ वाटू लागलं, पिऊ वाटू लागलं. मग तिनं तिच्या नवऱ्याला सांगितलं की जरा फिरून फिरून भूक लागली आहे, जा आणि काहीतरी खायला आणा. मग आता तो नवरदेव नवरीला म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तू एका ठिकाणी बस, मी आत्ता जातो आणि काहीतरी खायला घेऊन येतो. असं म्हणून तो त्याच्या बायकोला सोडून त्या ठिकाणी निघून गेला आणि तिला जे जे काही वस्तू आवडतात त्या त्या वस्तू घेऊन आला. आता ज्या ठिकाणी त्यानं त्याच्या बायकोला बसवलं होतं, नवरीला बसवलं होतं, ती नवरी त्या ठिकाणी नव्हती आणि त्यानं खायला सा घेऊन आलेलं सामान त्याच्या हातामध्ये होतं. मग नवरी नेमकं कुठं गेली, काय गेली, ते आजूबाजूला इकडं तिकडं शोधाशोध करू लागला, कारण की कित्येक वर्षानंतर त्याला नवरी भेटली होती. मग त्याची बायको त्याला आजूबाजूला कुठं दिसेना, काही व्हायना म्हणून ते मोठ्या प्रमाणात परेशान झाला. परेशान झाल्यानंतर त्यानं तात्काळ त्याच्या बायकोला फोन केला, तर त्याच्या बायकोचा फोन बंद आला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आता त्याची बायको त्याला सापडत नव्हती, तिचा फोनसुद्धा लागत नव्हता, म्हणून त्यानं तिच्या घरच्यांना फोन केला आणि विचारलं, पण मात्र घरच्यांनी सुद्धा कोणी फोन उचलला नाही, त्याला काही रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला नाही. आता तर त्याला जास्त डोक्याला ताण आला आणि तो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलिसांना सांगितलं की त्याच्या बायकोचं कोणीतरी अपहरण केलंय, त्याच्या बायकोला कोणीतरी किडनॅप केलंय, तात्काळ तक्रार दाखल करून घ्या आणि त्याच्या बायकोचा शोध करा, अशी मागणी त्यांनी पोलिसांकडं केली. जेव्हा पोलिसांकडं माहिती दिली तेव्हा यामधून एक धक्कादायक गोष्ट समोर आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील हरदा जिल्ह्यामध्ये. आता तुम्हाला वाटेल की काय दुसऱ्या राज्यातली गोष्ट सांगता, इकडची सांगता, तिकडची सांगता, पण मात्र राज्य जरी दुसरं असलं तरीसुद्धा देश आपला आहे आणि मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश या संपूर्ण राज्यामध्ये घडलेली सेम घटना आहे. त्यामुळं आपल्या राज्यातसुद्धा या घडलेल्या घटनेशी काही संबंध आहे का ते सुद्धा तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये समजणार आहे. तर मध्य प्रदेशमधल्या हरदा जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि ही संपूर्ण घडलेली जी घटना आहे या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे तीस जून दोन हजार चोवीसपासून.
तीस जून दोन हजार चोवीसला या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक अजय नावाचा तरुण होता आणि त्या तरुणाला लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती. मग लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती म्हणून त्यांना अनेक नातेवाईकांकडं, पाहुणे रावणे इकडं तिकडं सगळ्यांना विचारणा सुरू केली किंवा तुमच्याकडं मुली आहे का, तुमच्याकडं मुली आहे का. ज्यांच्याकडं मुली आहे ते जास्तच भाव खात होत्या की आम्हाला नोकरीवाल्याला द्यायची, श्रीमंतवाल्याला द्यायची, याला द्यायची नाही, म्हणजे अशी त्यांची वेगवेगळी डिमांड होती म्हणून याला पोरगी भेटत नव्हती. पण तरी मात्र यांना हार मानली नाही. आता विकत का होईना बायको आणू असं त्यानं ठरवलं. आणि जेव्हा तो या नवरीची शोधाशोध करत होता तेव्हा त्याला एका व्यक्तीचा संपर्क मिळाला आणि त्या व्यक्तीनं स्वतः यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की त्याचं नाव राम भरोसे आहे आणि त्याची एक भाची आहे आणि त्या भाचीचं सुद्धा लग्न करायचं आहे आणि तिच्यासाठी आम्ही नवरदेव पाहत आहोत. आणि अजय नावाचा जो तरुण आहे तो सुद्धा चांगल्या घरातला होता, पण मात्र जास्त काही जास्त बी श्रीमंत नव्हता, म्हणून त्यांना ठीक आहे म्हणे, ते सुद्धा नवरीच पाहत होता आणि आता या व्यक्तीने त्याच्यासाठी नवरी आलेली मानली होती, जास्तच खुश झाला. मग या दोघांचं, अजयचं आणि त्या राम भरोसे नावाच्या व्यक्तीचं दोघा जणांचं बोलणं झालं. मग ते म्हणे फोटो असेल तर दाखवा. मग त्यानं त्याच्या भाचीचा फोटो दाखवला आणि ती भाची अतिशय दिसायला सुंदर होती, याला लगेचच आवडली. ते म्हणे ठीक आहे, मग लवकरात लवकर तारीख काढा आणि लग्न जमून टाका. त्याचा तो भाची भाचीचा जो मामा होता राम भरोसे नावाचा, ते त्या अजयला म्हणलं थांबा थांबा जरा, जास्त गडबड करू नका, ती जी तिची भाची आहे अनिता तिचं नाव आहे आणि त्या अनिताची घरची परिस्थिती जरा बेकार आहे, गरीब परिस्थितीतली आहे, लग्नासाठी त्यांच्या घरच्यांना एक लाख रुपयाची रक्कम द्यावी लागेल, कारण की आता लग्न समारंभ म्हणलं तर मग त्यांनासुद्धा खर्च येईल आणि ते काय एवढा खर्च करू शकत नाहीत, म्हणून त्यांना एक लाख रुपयाची रक्कम द्यावी लागेल. आता अजय म्हणे ठीक आहे, आता दिसायला सुंदर आहे, सगळं काही ठीकठाक आहे म्हणल्यावर एक लाख रुपये ते एक लाख रुपये एक लाख रुपये देऊन टाकतो, काहीही अडचण नाही, असं म्हणून अजयनं एक लाख रुपये देण्याची तयारी केली. ठरल्याप्रमाणे तारीख काढली, तीस जून दोन हजार चोवीसला दोघा जणांचं घरच्यांच्या मर्जीनं सहमतीनं थाटामाटात लग्नसुद्धा पार पडलं. आता मागच्या अनेक वर्षापासून त्याचं लग्न होत नव्हतं, म्हणून बिचाऱ्यानं त्या नवरीला नव्वद हजार रुपयाचे दागिनेसुद्धा केलेले होते. म्हणजे आधी एक लाख रुपये दिले आणि नव्वद हजाराचे पुन्हा दागिने केले. नवरी एकदम सजून धजून घरामध्ये आणली आणि लग्न घरामध्ये आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची सुहागरातसुद्धा अगदी उत्साहामध्ये पार पडली. नवरा एकदम खुश होता, नवरीसुद्धा खुश होती, घरातलं वातावरण चांगलं होतं. एक दोन दिवस घरामध्ये राहिले आणि लग्नाला सहा दिवस पूर्ण झाले. मग सहा दिवस पूर्ण झाल्यानंतर ती नवरी नवऱ्याला म्हणली की मागच्या पाच सहा दिवसापासून आपण इथंच आहेत, आपण काय करू, कुठंतरी फिरायला जाऊ, मनमोकळेपणानं जरा निसर्ग पाहून येऊ. मग नवरा म्हणे ठीक आहे, काय हरकत नाही, चल तर चल. तो तिला फिरायला घेऊन एका ठिकाणी एका गार्डनमध्ये गेला आणि गार्डनमध्ये गेल्यानंतर ह्या दोघा जणांनी त्या ठिकाणचं सगळं काही परिसर पाहिला. आता परिसर पाहिल्या चलून चलून थकल्यानंतर ती नवरी तिच्या नवऱ्याला, म्हणजे जी नवरी अनिता होती ती अजयला म्हणली की आता तिला चलून चलून फिरून फिरून भूक लागली आहे, काहीतरी खायला आणा, काहीतरी थंड प्यायला आणा. ते म्हणे ठीक आहे, तू एका ठिकाणी बस, मी आत्ता जातो खायला प्यायला काहीतरी घेऊन येतो. मग ते त्या नवरीला त्या ठिकाणी बसून खायला प्यायला घेऊन आणायला गेला आणि खाणं पिणं घेऊन जेव्हा वापस आला तेव्हा अनिता त्या ठिकाणी नव्हती. जेव्हा त्याला अनिता त्या ठिकाणी दिसली नाही, त्याला वाटलं इकडं कुठं फिरत असन, त्यानं इकडं पाहिलं तिकडं पाहिलं, कुठं गेली आहे काय गेली आहे त्याला काहीही समजलं नाही. तेव्हा त्यानं त्याच्याजवळचा मोबाईल काढला आणि लगेच त्याच्या बायकोला लावून पाहिला, पण मात्र बायकोचा मोबाईल बंद आला. म्हणून त्यानं तिच्या आ आईला आणि तिच्या मामाला फोन केला, पण मात्र दोघांनी फोन उचलला नाही. मग याच्या प पायाखालची जमीन सरकली आणि तात्काळ तो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की त्याचं लग्न या या तारखेला झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर त्याच्या बायकोचं कोणीतरी अपहरण केलं आहे, त्याच्या बायकोला कोणीतरी किडनॅप केलं आहे, त्याच्या बायकोला लवकरात लवकर शोधा, असं अजय पोलिसांना सांगू लागला. आता पोलीस त्या अजयला म्हणले खाली बस, म्हणजे इथं बस आणि जरा शांत हो, एवढी गडबड गडबड नको करू, तुझी बायकोला आम्ही शोधून देतो, फक्त तू शांतपणानं घडलेला संपूर्ण प्रकार सांग. तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की अशा अशा तारखेला लग्न झालं होतं, सहा दिवसानंतर त्याचं ती बायको त्या ठिकाणाहून बेपत्ता झालेली होती. मग बायको बेपत्ता झाल्यानंतर इथपर्यंत माहिती त्यांना पोलिसांना दिली. मग पोलिसांनी म्हणे की जरा हे जे प्रकरण आहे हे किडनॅपिंगचं प्रकरण नाही, हे फसवणुकीचं प्रमाण असू शकतं. म्हणजे ज्या पद्धतीनं किडनॅपिंग होती, मग आजूबाजूला सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, मग हिचंच कसं काय अपहरण झालं, अशा घटना आजूबाजूला घडल्या नाही, म्हणून पोलिसांना संशय आला की हे जे प्रकरण आहे हे फसवणुकीचं प्रकरण असू शकतं. ठीक आहे, पोलीस म्हणे आम्ही तुमची तक्रार दाखल करून घेतली आहे, पुढचा शोध आम्ही करतो, तुम्ही तुमच्या ठिकाणी जा, तुम्ही तुमचं काम बघा, आमचं आम्हाला काम बघू द्या. मग पोलिसांनी समजावून सांगितल्यानंतर अजय त्या ठिकाणाहून घरू गेला आणि पोलिसांनी इकडं त्यांचं शोधकार्य सुरू केलं. जेव्हा पोलिसांनी शोधकार्य सुरू केलं, पोलीस अनेक राज्यामध्ये तपास करत होते की अशा अशा पद्धतीनं कोणी तरुणी महिला आहे का. पोलिसांचा तपास एका दिशेनं चालू होता. बघता बघता बरेच दिवस निघून जात होते, तरीसुद्धा काही तपास लागत नव्हता. अजय पोलीस स्टेशनच्या चकरा मारत होता. मग तारीख येते चार ऑगस्ट दोन हजार चोवीसची. चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला पोलिसांना माहिती मिळते की एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका तरुणीचं लग्न एका ठिकाणी लागत आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लग्नासाठी लोकंसुद्धा जमलेत. मग पोलीस गाडी घेऊन त्या ठिकाणी जातात आणि जे लग्न चालू होतं ते लग्न थांबवतात आणि त्या ठिकाणची जी असणारी नवरी आहे त्या नवरीला ताब्यात घेतात, कारण की पोलिसांकडं त्या नवरीचा फोटो आलेला होता आणि त्या फोटोच्या आधारे त्या गुप्तचरांच्या म्हणजे जे काही त्यांचे खबरी आहेत त्यांच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी ते लग्न थांबवलं आणि त्या लग्नामध्ये असणारी जी नवरी आहे तिला ताब्यात घेतलं, तिचा जो मामा होता त्याला ताब्यात घेतलं, तिची जी आई आहे, आत्या आहे आणि वडील आहेत, ही सगळे पाच सहा जणं पोलिसांनी ताब्यात घेतले आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांना घेऊन जाऊ लागले. पण ते नवरदेव म्हणे थांबा बाबा, माव काऊन लग्न मोडायले, तुम्ही असं काऊन करायले? तर पोलिसांनी सांगितलं की ही जी तुझी बायको आहे हिचं नाव अनिता आहे, पण हे हिचं खोटं नाव आहे, तिचं खरं नाव वैष्णवी दुबे आहे आणि ती फसवणुकीचं काम करते. या अगोदर तिनं अशाच पद्धतीनं सहा लोकांना फसवलेलं आहे, त्यांच्यासोबत सुहागरातसुद्धा साजरी केली आहे. काही काही जणांसोबत तिनं फक्त एक दिवसासाठी लग्न केलं आहे आणि जेव्हा तिला मोका मिळेल तेव्हा ती त्या घरातून पळून गेलेली आहे. अनेकांना चुना आणि भोगळं करण्याचं काम या तरुणीनं, या नवरीनं केलेलं आहे. असं जेव्हा पोलिसांनी त्या नवरदेवाला सांगितलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की त्यानं सुद्धा अशा अपेक्षा ठेवली होती की त्याचं लग्न होतंय, त्याला मिळालेली बायको ही पहिलीच आहे आणि तिचंसुद्धा हे पहिलंच लग्न आहे. पण मात्र त्या अनिताचं हे पहिलं लग्न नसून हे सातवं लग्न होतं आणि या अगोदर तिने सहा जणांसोबत लग्न केलं होतं, आर्थिक त्यांना लुटलं होतं आणि एका प्रकारे त्यांना भोगळं केलेलं होतं. अशा पद्धतीचं एका नवरीनं सात जणांना चुना लावलेला होता आणि पोलिसांनी त्या नवरीचा पर्दाफाश केलेला होता. त्या नवरीला तर ताब्यात घेतलंच, पण मात्र तिच्यासोबत असणारी जी टीम आहे या टीमला सुद्धा मध्य प्रदेशमधल्या हरदा जिल्ह्यातील पोलिसांनी ताब्यात घेतले, तिच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे. पण मात्र तिनं उत्तर प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा ठिकाणी काही तरुणांना फसवल्याची सुद्धा माहिती आहे आणि ती माहिती आता पोलीस लवकरच उघड करणार आहेत की आतापर्यंत किती जणाला ता पकडले, किती प्रमाणे किती लोकांना चुना लावला आहे आणि अशा टोळ्या राज्यामध्ये कुठं कुठं सक्रिय आहेत, त्यांचे काही धागेदोरे सापडतात का, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. बघा, तरुणांच्या, युवकांच्या भावनांशी कशा पद्धतीनं खेळलं जातंय, म्हणजे त्याला एक तर लग्नासाठी मुलगी मिळत नाही, नवरी मिळत नाही आणि जेव्हा मिळते तीच अशा पद्धतीनं चुना लावून जाते. त्यामुळं हे जे प्रकार घडतायत याच्यावर तुम्हाला काय वाटतं ना ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.